नमस्कार, vinayakghayal Study या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, मागील व्हिडिओमध्ये आपण सन 2019च्या पेपरचे मराठी या घटकातील TET paper दुसरा याचे ॲनालिसिस केले होते. तर आज आपण 2018च्या प्रश्नपत्रिकेचं विश्लेषण करूया आणि त्यायोगे देखील जाणून घेऊया की कोणत्या घटकांवरती आपल्याला परीक्षेमध्ये जास्त भर दिलेला आहे, त्या घटकांची आपल्याला तयारी करणं जास्त गरजेचं आहे. तर आपण प्रश्न पाहूया आणि त्यायोगे कोणत्या घटकांवर जास्त भर दिलेला आहे किंवा कोणत्या घटकावरती हमखास प्रश्न विचारलेले आहेत ते पाहूया. प्रश्न पहिला, सव्यापसव्य करणे या वाक्प्रचाराचा योग्य अर्थ ओळखा. धार्मिक विधी करणे, यातायात करणे, कर्मठ असणे, मंत्रतंत्र करणे. आणि याचं योग्य उत्तर आहे यातायात करणे. हा प्रश्न वाक्प्रचार या घटकावरती विचारलेला आहे. मराठी वाक्प्रचार, म्हणी, समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, त्याचबरोबर अलंकारिक शब्द, एकाच अर्थाचे भिन्न शब्द, हा जो पाठांतराचा भाग आहे यावरती हा प्रश्न विचारलेला आहे आणि यावरती आपल्याला हमखास एक तरी प्रश्न विचारलेला आहेच आहे. आपण मागील दोन व्हिडिओ पाहिले, त्यामध्ये वाक्प्रचार आणि म्हणी यावर देखील प्रश्न विचारलेले होते. त्यामुळे आपल्याला वाक्प्रचार, म्हणी आणि ह्या सगळ्या इतर घटकांचा देखील पाठांतर रोजचे रोज करणं गरजेचं आहे. पुढचा प्रश्न, उपसर्ग घटित शब्द ओळखा. कुसंगती, कुमार, कुडी, कुळवणी. आणि योग्य उत्तर आहे कुसंगती. शब्दसिद्धी हा जो एक व्याकरणाचा भाग आहे तर त्यामध्ये शब्दांचे वेगवेगळे प्रकार आहेत. त्यामध्ये सिद्ध शब्द, साधित शब्द हा एक प्रकार आहे. साधित शब्द म्हणजे काय, तर मूळ शब्दांच्या किंवा धातूंच्या मागे किंवा पुढे काही शब्द लागून तयार होणाऱ्या अर्थपूर्ण शब्दांना साधित शब्द असे म्हणतात. मग या साधित शब्दाचे आणखी दोन उपप्रकार आहेत, ते म्हणजे उपसर्ग घटित शब्द आणि प्रत्यय घटित शब्द. तर उपसर्ग घटित शब्द म्हणजे काय, मूळ धातूंच्या किंवा शब्दांच्या मागे एक किंवा अधिक अक्षरे लावून जेव्हा साधित शब्द तयार होतो तेव्हा त्या अक्षराला किंवा त्या अक्षरांना उपसर्ग असे म्हणतात आणि अशा प्रकारे तयार होणाऱ्या शब्दांना उपसर्ग घटित शब्द असे म्हणतात. या ठिकाणी आपल्याला लक्षात घ्यायची गोष्ट अशी आहे की उपसर्ग घटित शब्द म्हणजे त्या शब्दाच्या मागे एखादे अक्षर लागून तयार होणारा जो शब्द असतो त्याला उपसर्ग असे म्हणतात. म्हणजे उपसर्ग हा अगोदर लागतो. या ठिकाणी संगती शब्द आहे, या संगती या शब्दाला कु हा उपसर्ग लागलेला आहे, त्यामुळे कुसंगती हा उपसर्ग घटित शब्द तयार झालेला आहे. पुढचा प्रश्न, प्रत्यय घटित शब्द ओळखा. ऐनवेळ, निराकार, पडसाद, दिमाखदार. आणि याचं योग्य उत्तर आहे दिमाखदार. या ठिकाणी आपल्याला शब्दसिद्धी याच घटकातील दुसरा जो प्रकार आहे म्हणजेच उपसर्ग घटित आणि प्रत्यय घटित हे साधित शब्दांचे दोन प्रकार आहेत. मग प्रत्यय घटित शब्द म्हणजे काय, तर मूळ शब्दांच्या किंवा धातूंच्या पुढे एक किंवा अधिक अक्षरे लागून जेव्हा अर्थपूर्ण साधित शब्द तयार होतो तर त्या अक्षरांना, जे अक्षर त्या शब्दाच्या पुढे लावलेले असते तर त्या अक्षरांना प्रत्यय असे म्हणतात आणि या प्रत्ययांपासून तयार होणाऱ्या शब्दांना प्रत्यय घटित शब्द असे म्हणतात. म्हणजे उपसर्ग घटित शब्दामध्ये शब्दाच्या अगोदर काय होतं, अक्षर लागतं. मग या ठिकाणी हा जो शब्द आहे आपल्याला जे पर्याय दिलेले आहेत तर त्या पर्यायामध्ये ऐनवेळ, निराकार, पडसाद आणि दिमाखदार. तर दिमाख हा जो शब्द आहे या दिमाख या शब्दाला दार हा काय झालेला इथे प्रत्यय लागलेला आहे. म्हणजेच आपल्याला एकाच घटकावरती एकाच परीक्षेमध्ये सलग दोन प्रश्न विचारलेले आहेत. तर त्यामध्ये उपसर्ग घटित शब्द म्हणजे काय आणि प्रत्यय घटित शब्द म्हणजे काय, तर उपसर्ग घटित शब्द म्हणजे शब्दाच्या अगोदर लागणारा शब्द त्याला उपसर्ग असे म्हणतात. तर प्रत्यय घटित शब्द म्हणजे शब्दाच्या शेवटी लागणारा शब्द असे म्हणतात. तर दिमाग या शब्दाला दार हा प्रत्यय लागलेला आहे. तर कुसंगती याच्यामध्ये संगती या शब्दाला कु हा उपसर्ग लागलेला आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, काय हाहाकार माजवला भूकंपाने या वाक्यापुढे कोणते विरामचिन्ह हवे? पूर्णविराम, उद्गारवाचक चिन्ह, प्रश्नचिन्ह, अपसारण चिन्ह. आणि याचं योग्य उत्तर आहे उद्गारवाचक चिन्ह. विरामचिन्ह हा जो आपला घटक आहे यावरती आपल्याला हमखास एक प्रश्न विचारलेला असतो. मग त्यांचे विरामचिन्ह, त्यांचे प्रकार, त्याचबरोबर त्यांचं कार्य म्हणजे कोणती विरामचिन्हे कुठे वापरली जातात हे अभ्यासणं या ठिकाणी गरजेचं आहे. पुढचा प्रश्न, माझ्या घरी जागेची मुळीच कमतरता नाही या वाक्यातील अधोरेखित शब्दाची विभक्ती ओळखा. आणि अधोरेखित केलेला शब्द आहे घरी आणि पर्याय दिलेले आहेत सप्तमी, प्रथमा, द्वितीया, षष्ठी आणि याचं योग्य उत्तर आहे सप्तमी. आपण मागील दोन व्हिडिओमध्ये पाहिलं की आपल्याला विभक्ती या घटकावरती दोन्ही प्रश्नपत्रिकांमध्ये प्रश्न विचारलेले होते आणि आज देखील आपल्याला या प्रश्नपत्रिकेमध्ये विभक्ती या घटकावरती प्रश्न विचारलेला आहे. मग विभक्तीचा अभ्यास करत असताना आपल्याला काय काय करणं गरजेचं आहे, तर विभक्ती म्हणजे काय आणि विभक्तीचे प्रत्यय, विभक्तीचे एकूण प्रकार किती आहेत. आपल्याला परीक्षेमध्ये असा देखील प्रश्न विचारला जातो की विभक्तीचे एकूण खालीलपैकी विभक्तीचे एकूण डॅश डॅश इतके प्रकार आहेत. मग 7, 8, 6, 5 असे प्रश्न विचारलेले असतात. तर विभक्तीचे एकूण 8 प्रकार आहेत. ते कोणते कोणते? प्रथमा, द्वितीया, तृतीया, चतुर्थी, पंचमी, षष्ठी, सप्तमी आणि संबोधन हे विभक्तीचे एकूण 8 प्रकार आहेत आणि त्यांचे प्रत्यय माहित असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर असा देखील आपल्याला प्रश्न विचारला जाऊ शकतो की विभक्ती खालीलपैकी कोणती विभक्ती अशी आहे की जिला एकही प्रत्यय नाही किंवा एकच प्रत्यय आहे, अशी विभक्ती कोणती, असा देखील प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर एकच प्रत्यय असणारी विभक्ती आहे ती आहे संबोधन. संबोधनला अनेक वचनामध्ये नो हा एकच प्रत्यय लागतो. तर प्रथमा ही विभक्ती अशी आहे की ज्या विभक्तीला एक वचन आणि अनेक वचन या दोन्ही वचनांमध्ये प्रत्यय लागत नाहीत. त्याचबरोबर असा देखील प्रश्न विचारला जाऊ शकतो विभक्ती या घटकावरती की समान प्रत्यय किंवा सारखेच प्रत्यय असणाऱ्या विभक्ती कोणत्या कोणत्या आहेत, आणि हा प्रश्न बरेचदा आलेला आहे. तर त्यामध्ये द्वितीया आणि चतुर्थी ह्या ज्या दोन विभक्ती आहेत तर त्यामध्ये द्वितीयाचे प्रत्यय काय आहेत? सलाते सलानाते. तसेच चतुर्थी या विभक्तीचे देखील सलाते सलानाते हेच प्रत्यय आहेत. त्यामुळे विभक्ती या घटकावरती असे देखील प्रश्न विचारले जाऊ शकतात आणि अशा प्रकारे वेगळे देखील प्रश्न विचारले जाऊ शकतात. तर या प्रश्नाचं उत्तर आहे सप्तमी. घर या शब्दाला ई हा प्रत्यय लागल्यामुळे घरी हा शब्द तयार झालेला आहे आणि त्यामुळे आणि त ई आ हे सप्तमी विभक्तीचे प्रत्यय आहेत. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रात झालेला अवकाळी पाऊस प्रचंड नुकसान करून गेला या वाक्यात पुढीलपैकी कोणत्या प्रकारचा शब्द मुळीच आलेला नाही? विशेषण, विशेष नाम, सामान्य नाम, सर्वनाम. आणि याचं योग्य उत्तर आहे सर्वनाम. सर्वनाम म्हणजे काय? तर शब्दांच्या जातीपैकी नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद, क्रियाविशेषण अव्यय, उभयान्वयी अव्यय आणि शब्दयोगी अव्यय आणि केवल प्रयोगी अव्यय या एकूण शब्दांच्या 8 जाती आहेत. तर त्यापैकी सर्वनाम म्हणजे काय? तर नामाचा वाक्यातील पुनरुच्चार किंवा पुनर्वापर टाळण्यासाठी नामाऐवजी ज्या विकारी शब्दाचा वापर केला जातो त्याला सर्वनाम असे म्हणतात. तू, मी, तो, हा, आपण, स्वतः, कोण, जो, काय ही सर्वनामे आहेत. एकूण मराठीमध्ये प्रमुख 9 सर्वनामे आहेत आणि या वाक्यामध्ये यापैकी कोणताही शब्द आलेला नाही, त्यामुळे या वाक्यामध्ये सर्वनाम आलेले नाही. पुढचा प्रश्न, ही जीवांची इतकी गर्दी जगात आहे का रास्त, भरती मूर्खांचीच होत ना, एक तूच होसी जास्त या काव्यपंक्तीत पुढीलपैकी कोणता रस आढळतो? करुण रस, हास्यरस, बीभत्स रस, रौद्र रस. आणि याचं योग्य उत्तर आहे हास्यरस. कवितेचे जे एकूण 9 रस आहेत तर त्यापैकी हास्यरसाचं हे उदाहरण आहे. तर हास्यरस म्हणजे काय? जेव्हा चेष्टा, मस्करी, विडंबन, विसंगती, विनोद, असंबद्ध बोल, व्यंग आदीच्या वर्णनातून हास्यरसांची निर्मिती होत असते. या वाक्यामध्ये देखील काय केलेलं आहे की आपल्याला हास्यरस, मग कवितेचे 9 रस आणि त्यांचा वापर कुठे कुठे केला जातो किंवा नेमकं ते कसे वापरले जातात आणि त्याची काही उदाहरणं आपल्याला लक्षात ठेवणं गरजेचं आहे, जेणेकरून आपल्याला परीक्षेमध्ये असा प्रश्न आला तर त्याचं योग्य उत्तर देता आलं पाहिजे. पुढचा प्रश्न हा उतार्यावर आधारित प्रश्न आहे. पुढील उतारा वाचून त्याखालील प्रश्नांची उत्तरे लिहा. राजकारणात संकटे आली की इतिहास घडवण्याची संधीही येत असते. अशा वेळी ती संधी लाथाडावयाची आणि खुर्चीसाठी जीव टाकावयाचा हे राजकारण नव्हे.
हा तर पळपुटेपणा झाला. समोर ठाकलेली संकटे छातीवर झेलण्यात पुरुषार्थ असतो, पळून जाण्यात नाही. प्रवाहाच्या विरुद्ध जाण्यात कर्तृत्व असते, प्रवाह पतित होण्यात नाही. मुद्दाम प्रवाहाच्या विरुद्ध जावे असे मी म्हणत नाही, पण प्रसंग आला तर तसे जाण्यातच बाणेदारपणा असतो. जे आव्हानाला सामोरे जातात त्यांच्या वाट्याला कधी कधी दुःख येते, परंतु त्यांच्याकडूनच इतिहास घडतो. आता या ठिकाणी मी काही ओळींना किंवा काही शब्दांना अधोरेखित केलेलं आहे. तर जेव्हा आपण अशा प्रकारे उतारा वाचत असतो त्यावेळेस आपल्याला जे थोडंसं वेगळे वाटतात शब्द किंवा एखादं वाक्य वेगळं वाटत असेल तर तो उतारा वाचत असताना आपल्याला त्या गोष्टी वेगळ्या करणं किंवा त्यांना अंडरलाईन करणं गरजेचं आहे, कारण त्यावरच आपल्याला प्रश्न विचारले जातात. आता या ठिकाणी आपल्याला प्रश्न कसे विचारले आहेत ते पाहूया. इतिहास घडवण्याची संधी या शब्दप्रयोगातून पुढीलपैकी कोणता अर्थ अभिप्रेत आहे? इतिहासाचे लेखन करण्याची संधी, इतिहासाबद्दल स्पष्टीकरण देणे, इतिहासात नोंद होईल असे काही करून दाखविण्याची संधी, इतिहास संशोधनाची संधी. आणि याचं योग्य उत्तर आहे इतिहासात नोंद होईल असे करून दाखविण्याविषयी संधी. हा प्रश्न आपल्या उतार्याच्या आकलनावर आधारित आहे. म्हणजे आपण जो उतारा वाचला तर त्या ओळींमधून आपल्याला नेमका कोणता अर्थ कळालेला आहे त्यावर हा प्रश्न विचारलेला आहे. तर इथे दिलेला आहे, जे आव्हानाला सामोरे जातात त्यांच्या वाट्याला कधी कधी दुःख येते, परंतु त्यांच्याकडूनच इतिहास घडतो. म्हणजेच इतिहास घडतो म्हणजे काय, तर इतिहासात नोंद होईल असे काही करून दाखविण्याची संधी अशा लोकांनाच मिळते. पुढचा प्रश्न, पुरुषार्थ म्हणजे काय? पुरुषी सामर्थ्य सिद्ध करणे, भित्रेपणावर मात करणे, मानव जन्माचे सार्थक करणे, स्त्रियांवर वर्चस्व गाजविणे. आणि उत्तर आहे भित्रेपणावर मात करणे. या ठिकाणी आपण पाहिलं, समोर ठाकलेली संकटे छातीवर झेलण्यात पुरुषार्थ असतो. म्हणजेच आपण काय केलं पाहिजे, भित्रेपणावर मात करून काय आपल्या समोरची संकट उभी आहेत तर त्या संकटांना सामोरे जाणं. मग या ठिकाणी पुरुषार्थ या शब्दाचा पुरुषी सामर्थ्य सिद्ध करणे हा होतो का, तर नाही होत. मानव जन्माचे सार्थक करणे हा देखील होत नाही. स्त्रियांवर वर्चस्व गाजविणे हा देखील पुरुषार्थ या शब्दाचा अर्थ होत नाही. तर आपण आपल्या भित्रेपणावर मात करून आलेल्या परिस्थितीला तोंड देणे हे आपला पुरुषार्थ सिद्ध करणे असे होते. त्यामुळे पर्याय क्रमांक 2 याचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न, प्रवाह प्रतीत होणे याचे 4 अर्थ पुढे दिले आहेत, त्यापैकी चुकीचे गैरलागू अर्थ ओळखा. प्रवाहात पडून वाहत जाणे, परिस्थितीला शरण जाणे, संघर्ष करण्याऐवजी माघार घेणे, परिस्थितीवर विजय मिळविणे. तर प्रवाह प्रतीत होणे म्हणजे काय, तर प्रवाहात पडून वाहत जाणे हा त्याचा योग्य अर्थ आहे. परिस्थितीला शरण जाणे हा देखील अर्थ आहे. संघर्ष करण्याऐवजी माघार घेणे हा देखील प्रवाह प्रतीत होणे या शब्दाचा अर्थ आहे. तर परिस्थितीवर विजय मिळविणे हा प्रवाह प्रतीत होणे या शब्दाचा अर्थ नाही. पुढचा प्रश्न, समानार्थी शब्दांची योग्य जोडी ओळखा.
आकर्ण, विकर्ण, अंबू, सलील, हता, जिता, द्रुम, आलय. आणि योग्य उत्तर आहे अंबू, सलील हे पाणी या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत. त्याचबरोबर जल, पय, उदक, नीर हे देखील पाणी किंवा अंबू या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत. पुढचा प्रश्न, विरुद्धार्थी शब्दांची योग्य जोडी ओळखा. आगंतुक, निमंत्रित, सुचिन्ह, अचिन्ह, समर, संगर, वामा, श्यामा. आणि योग्य उत्तर आहे आगंतुक, निमंत्रित हे विरुद्धार्थी शब्द आहेत. तर सुचिन्ह, अचिन्ह हे सुद्धा नाही, सुचिन्हाच्या विरुद्धार्थी कुचिन्ह असं होतं. त्यानंतर समर आणि संगर हे युद्ध या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत. त्यामुळे आगंतुक आणि निमंत्रित, आगंतुक म्हणजे अचानक आलेला आणि निमंत्रित म्हणजे आपण ज्यांना आमंत्रण देऊन बोलवलेलं असतं त्यांना निमंत्रित असे म्हणतात. त्यामुळे पर्याय क्रमांक 1 याचं योग्य उत्तर आहे. पुढील नावांमधून मंगेश पाडगावकर यांच्या कविता संग्रहाचे नसलेले नाव ओळखा. धारा नृत्य, जिप्सी, छोरी, संहिता. आणि याचं योग्य उत्तर आहे संहिता. हा मंगेश पाडगावकर यांचा कविता संग्रह नाही. साहित्यिक आणि त्यांच्या साहित्यकृती यावर आपण मागच्या प्रश्नपत्रिकांमध्ये देखील प्रश्न पाहिले होते. त्यामध्ये देखील दोन्ही प्रश्नपत्रिकांमध्ये साहित्यिक आणि साहित्यकृती यावर प्रश्न विचारलेला होता. त्यामुळे ते पाठ करणं देखील आपल्या परीक्षेमध्ये जास्तीत जास्त गुण मिळवून देण्यासाठी गरजेचं आहे. पुढचा प्रश्न, लेखन नियमानुसार अचूक शब्द ओळखा. मूर्छित, कूर्मावतार, खंडन मंडन, शोक संतप्त. तर या ठिकाणी खंडन मंडन हा जो शब्द लिहिलेला आहे तर त्यामध्ये खंडन मंडन लिहिताना किंवा आता हा जो उच्चार आहे तर खडन आणि मडन असा होतो, म्हणजेच हा जो अनुस्वार आहे हा ख वर आणि म वर दोन अक्षरांवर असायला पाहिजे होतं, त्यामुळे हा चुकीचा शब्द आहे. त्यानंतर शोक संतप्त, संतप्त हा शब्द लिहिताना ह्या पहिल्या त ला प न जोडता शेवटच्या त ला प जोडणं गरजेचं आहे, त्यामुळे हा देखील लेखन नियमानुसार चुकीचा शब्द आहे. त्यानंतर मूर्छित हा जो शब्द आहे, मूर्छित हा शब्द लिहिताना मला दुसरा उकार देणं गरजेचं आहे, त्यामुळे हा देखील चुकीचा शब्द आहे. त्यामुळे पर्याय क्रमांक 2 कूर्मावतार हा अचूक शब्द लिहिलेला आहे लेखन नियमानुसार. पुढचा प्रश्न, तद्भव शब्द ओळखा. विशेष, व्यक्ती, म्हैस, मारक. आणि योग्य उत्तर आहे म्हैस. शब्दसिद्धी या घटकावर आपण मगाशी दोन प्रश्न पाहिले होते, त्यामध्ये साधित शब्दातील उपसर्ग घटित शब्द आणि प्रत्यय घटित शब्द हा जो प्रकार होता त्याच्याच अनुषंगाने हा दुसरा जो आहे तर शब्दसिद्धीचाच हा एक प्रकारचा प्रश्न आहे. तर त्यामध्ये शब्दसिद्धीचे व्युत्पत्तीनुसार जे प्रकार पडतात त्यामध्ये तत्सम शब्द, तद्भव शब्द, देशी शब्द आणि परभाषीय शब्द असे त्याचे व्युत्पत्तीनुसार चार प्रकार पडतात. तर तत्सम शब्द म्हणजे काय? संस्कृत भाषेतून मराठीत जसेच्या तसे आलेल्या शब्दांना तत्सम शब्द असे म्हणतात. म्हणजेच त्या संस्कृत शब्दांच्या स्वरूपात कोणताही फेरफार मराठीमध्ये आल्यानंतर देखील झालेला नसतो. जसे की स्त्री, पुरुष, साधना, आरंभ, कवी, व्यक्ती हे तत्सम शब्द आहेत. तर तद्भव शब्द म्हणजे काय? मूळ संस्कृत असणाऱ्या पण मराठीत येताना त्यांच्या स्वरूपात बदल झालेल्या शब्दांना तद्भव शब्द असे म्हणतात. उदाहरणार्थ शर्करा हा संस्कृत शब्द आहे आणि त्याचं मराठीमध्ये काय झालेलं आहे? साखर. त्याचबरोबर व्याघ्र या शब्दाचं वाघ हे मराठीमध्ये रूपांतर झालेलं आहे. त्यानंतर पद च पाय, दुग्ध च दूध, हस्तच हात, त्यानंतर छत्रच छत. त्याचप्रमाणे म्हैस हा देखील शब्द काय आहे मग? तद्भव शब्द आहे. पुढचा प्रश्न, पुरुष या नाटकाचे लेखक कोण? प्रशांत दळवी, अजित दळवी, तुषार दळवी, जयवंत दळवी. आणि याचं योग्य उत्तर आहे जयवंत दळवी. साहित्यिक आणि साहित्यकृती यावर मंगेश पाडगावकर यांवर देखील प्रश्न विचारलेला होता. त्यानंतर आता जयवंत दळवी हे नाटककार आहेत तर त्यांच्यावर देखील प्रश्न विचारलेला. त्यामुळे साहित्याचे वेगवेगळे प्रकार म्हणजे कथा, कादंबरी, नाटक आणि कविता संग्रह आणि त्यांचे लेखक, कवी, त्याचबरोबर त्यांना मिळालेले पुरस्कार हे आपल्याला परीक्षेच्या दृष्टीने पाठ करणं, अभ्यासणं गरजेचं आहे. पुढचा प्रश्न, शिवप्रिया हा सामासिक शब्द पुढीलपैकी कोणत्या समासाचे उदाहरण आहे? बहुव्रीही, तृतीय तत्पुरुष, मध्यम पद लोपी, द्विगु. आणि याचं योग्य उत्तर आहे बहुव्रीही समास. समास व त्याचे चार जे मुख्य प्रकार आहेत आणि त्यांचे उपप्रकार यांचा अभ्यास करणं आपल्याला या घटकाच्या अनुषंगाने गरजेचं आहे. पुढचा प्रश्न, जलावतरण या संधीचा योग्य विग्रह ओळखा. जल अधिक वतरण, जला अधिक अवतरण, जल अधिक अवतरण, जला अधिक वतरण. आणि याचे योग्य उत्तर आहे जल अधिक अवतरण. संधीचे जे तीन प्रकार आहेत, स्वरसंधी, व्यंजन संधी आणि विसर्ग संधी, यावर आधारित हा प्रश्न विचारलेला आहे. मागील परीक्षेमध्ये देखील संधी या घटकावर आपल्याला प्रश्न विचारलेला होता. त्यामुळे जे मुख्य घटक आपल्याला दिसतात की त्यामध्ये असतील समास असेल, विभक्ती असेल, त्याचबरोबर संधी असेल, त्यानंतर प्रयोग असेल, या घटकांचा आपल्याला योग्य अभ्यास करणं परीक्षेमध्ये जास्तीत जास्त गुण मिळवून देण्यासाठी गरजेचं आहे. पुढचा प्रश्न, दमयंती स्वयंवर या काव्याचे कवी कोण? वामन पंडित, रघुनाथ पंडित, मोरोपंत, निरंजन माधव. आणि याचे योग्य उत्तर आहे रघुनाथ पंडित हे दमयंती स्वयंवर या काव्याचे कवी आहेत. पुढचा प्रश्न, भाववाचक नसलेले नाम ओळखा. शौर्य, कटुता, गोडवा, कार्य. आणि याचं योग्य उत्तर आहे कार्य. नाम आणि नामाचे एकूण 3 प्रकार आहेत. तर नाम म्हणजे काय? जगातील कोणत्याही दृश्य किंवा अदृश्य वस्तूला जे नाव दिलेले असते त्याला नाम असे म्हणतात. नामाचे प्रकार 3 आहेत, त्यामध्ये सामान्य नाम, विशेष नाम आणि भाववाचक नाम. तर सामान्य नाम म्हणजे काय? एकाच जातीच्या वस्तू, प्राणी किंवा पदार्थ यांना त्यांच्या असणाऱ्या समान गुणधर्मामुळे मिळालेल्या नामाला सामान्य नाम असे म्हणतात. तर विशेष नाम म्हणजे काय? ज्या नामातून एका विशिष्ट व्यक्तीचा, प्राण्याचा अथवा वस्तूचा बोध होतो त्यास विशेष नाम असे म्हणतात. ते फक्त एका गोष्टीपुरते मर्यादित असते. विशेष नाम एकवचनी व व्यक्तिवाचक असते. त्याचबरोबर विशेष नामाचे अनेक वचन होत नाही. उदाहरणार्थ एखाद्या गावाचं नाव, व्यक्तीचं नाव, एखाद्या पर्वताचं नाव असेल, नदीचं नाव असेल, ही सर्व काय आहेत? विशेष नामे आहेत. तर सामान्य नाम म्हणजे काय? नदी, पर्वत, वासरू, झाड, हत्ती ही सामान्य नामे आहेत. तर भाववाचक नाम त्यालाच धर्मीवाचक नाम असं देखील म्हणतात. तर ज्या नामाने प्राणी, वस्तू किंवा पदार्थ यांच्यात वसलेल्या गुण, धर्म किंवा भाव यांचा बोध होतो त्या नामाला भाववाचक नाम असे म्हणतात. भाववाचक नामाचे देखील अनेक वचन होत नाही. मग भाववाचक नाम कोणते कोणते आहेत? तर चतुराई, नम्रता, मांगल्य, ओलावा, स्वामित्व, माणुसकी ही सर्व काय आहेत? भाववाचक नामे आहेत. तर यामध्ये आपल्याला जे पर्याय दिलेले आहेत त्यापैकी कार्य हा शब्द भाववाचक नाम नाही. पुढचा प्रश्न, तत्सम शब्द ओळखा. विरक्त, भाऊ, डोके, पाऊस. आणि याचे योग्य उत्तर आहे विरक्त. तत्सम शब्द म्हणजे काय? मूळ संस्कृत भाषेतून जसेच्या तसे आलेले जे शब्द आहेत तर त्यांना तत्सम शब्द असे म्हणतात. तर तद्भव शब्द म्हणजे काय? तर त्यांच्या मूळ रूपात बदल होऊन जे तयार झालेले शब्द आहेत तर त्यांना तद्भव शब्द असे म्हणतात. तर भ्राता या संस्कृत शब्दापासून भाऊ हा शब्द तयार झालेला आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, या सत्तेत जीव रमत नाही हा काव्यसंग्रह कोणाचा आहे? दया पवार, रामदास आठवले, नामदेव ढसाळ, राजा ढाले. आणि याचं योग्य उत्तर आहे नामदेव ढसाळ. पुढचा प्रश्न, उभयान्वयी नसलेले अव्यय ओळखा. किंवा, वा, व, वाहवा. आणि योग्य उत्तर आहे वाहवा. उभयान्वयी अव्यय म्हणजे काय? दोन किंवा अधिक शब्द किंवा वाक्य जोडणाऱ्या अविकारी शब्दांना उभयान्वयी अव्यय असे म्हणतात. मग यामध्ये आणि, व, त्याचबरोबर परंतु, त्याचबरोबर किंवा, शिवाय, की, पण ही सगळी काय आहेत? उभयान्वयी अव्ययाची उदाहरणं आहेत. तर वाहवा हे जे आहे हे केवळ प्रयोगी अव्यय आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, विद्यार्थी नसलेले वाक्य ओळखा. पादत्राणे ओळीने ठेवावी, या कामी देवाची कृपा व्हावी, त्याने बसमध्ये माझ्यासाठी जागा धरावी, माझ्यासाठी ही भाजी संध्याकाळला ठेव. आणि योग्य उत्तर आहे माझ्यासाठी ही भाजी संध्याकाळला ठेव. विद्यार्थी वाक्य म्हणजे काय? तर वाक्यातील क्रियापदाच्या रूपावरून विधी म्हणजेच कर्तव्य, शक्यता, योग्यता, इच्छा या गोष्टींचा बोध होत असेल तर त्यास विद्यार्थी वाक्य असे म्हणतात. उदाहरणार्थ लहानांनी थोरांचा आदर करावा, त्यानंतर पादत्राणे ओळीने ठेवावी, या कामी देवाची कृपा व्हावी. यामध्ये काय केलेलं आहे की शक्यता किंवा योग्यता दाखवलेली आहे किंवा कर्तव्य दाखवलेलं आहे, तर त्या वाक्यांना विद्यार्थी वाक्य असे म्हणतात. तर माझ्यासाठी ही भाजी संध्याकाळला ठेव हे वाक्य आहे ते आज्ञार्थी वाक्य आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, पुढील नावांमधून आत्मकथनपर पुस्तकाचे नाव ओळखा. इजिप्तायन, शामिनी, बॅरिस्टर, गबाळ. आणि योग्य उत्तर आहे गबाळ. गबाळ या आत्मकथनात्मक पुस्तकाचे लेखक आहेत दादासाहेब मोरे. त्याचबरोबर आपल्याला इतर देखील प्रसिद्ध आत्मचरित्र आणि त्यांचे लेखक माहीत असणं गरजेचं आहे, जसे की लमान हे डॉक्टर श्रीराम लागू यांचं आत्मचरित्र आहे. वस्ती वसंत मून, प्रकाश वाटा प्रकाश आमटे यांचं पुस्तक आहे. त्याचबरोबर कोल्हाट्याचं पोर किशोर काळे, मी आदिवासी मी वनवासी सिंधुताई सपकाळ यांचं आत्मचरित्र आहे. त्यानंतर कोसबाडच्या टेकडीवरून अनुताई वाघ, बेरड भीमराव गस्ती, माझा साक्षात्कारी हृदयरोग हे डॉक्टर अभय बंग यांचं आत्मचरित्र आहे. त्याचबरोबर स्मृतिचित्रे हे लक्ष्मीबाई टिळक यांचं आत्मचरित्र आहे. गतगोष्ठी न ची केळकर, माझा प्रवास गोडसे भटजी, माझी जन्मठेप स्वातंत्र्यवीर सावरकर, माझी जीवनगाथा प्रबोधनकार ठाकरे, माझे पुराण आनंदीबाई कर्वे, कऱ्हेचे पाणी आचार्य अत्रे, कृष्णाकाठ यशवंतराव चव्हाण ही आत्मचरित्रे आणि त्यांची काही लेखक आहेत. मग त्यामध्ये आपल्याला आत्मकथनात्मक पुस्तके हे देखील माहीत असणं गरजेचं आहे. पुढचं, मी आंबे आणून आढी घालून ठेवलेत या वाक्याचा काळ ओळखा. पूर्ण वर्तमान काळ, अपूर्ण भूतकाळ, रीती भविष्यकाळ, अपूर्ण वर्तमान काळ. आणि याचं योग्य उत्तर आहे पूर्ण वर्तमान काळ.
पुढचा प्रश्न, एक वचन अनेक वचनाची योग्य जोडी ओळखा. वाट वाटे, वाढपी वाढपी, जोडी जोडे, चूक चुकी. आणि योग्य उत्तर आहे वाढपी वाढपी ही योग्य जोडी आहे. वाटचं अनेकवचनी रूप होतं वाटा, जोडीचं जोड्या असं होतं, तर चूकचं चुका असं होतं. पुढचा प्रश्न, चुकीच्या पद्धतीने केलेले सामान्य रूप ओळखा. कृत्य कृत्य, विक्री विक्री, युक्ती युक्ती, मोती मोत्या. आणि योग्य उत्तर आहे कृत्य कृत्य हे चुकीच्या पद्धतीने केलेले सामान्य रूप आहे. सामान्य रूप म्हणजे काय? तर नाम किंवा सर्वनाम यांना विभक्ती प्रत्यय लागण्यापूर्वी त्यांच्या मूळ रूपात जो बदल होतो त्याला सामान्य रूप असे म्हणतात. उदाहरणार्थ इमारत हा शब्द आहे, तर इमारतीला आपण असं लिहितो तेव्हा तिला ला हा प्रत्यय लागलेला आहे, तर तेव्हा त्याच्या मूळ रूपामध्ये इमारत तला काय झालेला आहे, वेलांटी लागलेली आहे, तर ते त्याचं काय झालेलं आहे, सामान्य रूप झालेलं आहे. इथे कासव तर कासवाचा, तर या ठिकाणी कासवा हे त्याचं सामान्य रूप झालं. गाढवचं गाढवा हे सामान्य रूप झालेलं आहे. कार्यालयचं कार्यालया हे सामान्य रूप, पेनचं पेना हे सामान्य रूप झालेलं आहे. म्हणजे नाम किंवा सर्वनाम यांना विभक्ती प्रत्यय लागण्यापूर्वी त्याच्या मूळ रूपात जो बदल होतो त्याला सामान्य रूप असे म्हणतात. या ठिकाणी कृत्याचं कृत्या व्हायला पाहिजे होतं, तर हे कृत्याचं कृत्यच दिलेलं आहे, त्यामुळे हे याचं योग्य सामान्य रूप झालेलं नाही. पुढचा प्रश्न, आपले डावपेच आपल्यावरच उलटणे या अर्थाची म्हण ओळखा. पहिले पाढे 55, मुकी गाय फटके खाय, गुरुची विद्या गुरुस फळली, इकडे आड तिकडे विहीर. योग्य उत्तर आहे गुरुची विद्या गुरुस फळली. तर अशा प्रकारे आज आपण 2018 ची जी प्रश्नपत्रिका आहे तर त्या प्रश्नपत्रिकेमध्ये आपल्याला मराठी या घटकावर नेमके कसे प्रश्न विचारलेले आहेत, कोणत्या घटकावरती जास्त भर दिलेला आहे, त्यांचा अभ्यास आपल्याला करणं किती गरजेचं आहे हे पाहिलेलं आहे. त्याचबरोबर आपण पुढील व्हिडिओमध्ये 2017ची प्रश्नपत्रिका पाहणार आहोत. तसेच या सर्व घटकांवरती आपण विषयवाईज प्रश्न देखील घेणार आहोत. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर आपल्या काही सूचना असतील तर त्या मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.